महाराष्ट्रातील अशी एक प्रथा जिथे दोन गावाच्या बायका एकामेकींना हातवारे करत शिव्या देतात. ऐकून नवल वाटलं ना? पण हे खरंय. या प्रथेला बोरीचा बार असं म्हटलं जातं. तर हा बोरीचा बार नेमका काय आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात बोरी आणि सुखेड हे दोन गावं आहेत. दोन्ही गावांच्या मधून एक ओढा वाहतो. बोरीच्या बारामागे एक आख्यायिका सांगितली जाते. त्यानुसार फार पूर्वी दोन्ही गावाच्या पाटलीन गावाच्या ओढ्यावर धुणं धुत होत्या. काही कारणावरून त्यांच्यात वाद झाला. त्या वादात दोघींचा अंत झाला. तेव्हापासून ही प्रथा सुरू आहे. याचं स्वरूप असं आहे की नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी दुपारच्या बारा वाजता दोन्ही गावाच्या बायका ओढ्याच्या काठ्यावर एकत्र येतात. कडुलिंबाचे डहाळे घेऊन हातवारे करत एकामेकींना शिव्यांची लाखोली वाहतात. मात्र डफ, शिंग, सनई अशी पारंपरिक वाद्यांचा मोठा आवाज असल्याने या शिव्या ऐकू येत नाही. जवळपास तासभर बार चालतो. बायका अगदी भरजरी वस्त्रालंकार घालून त्या दिवशी उपस्थित असतात. मोठ्या संख्येने एकत्र येऊन पारंपरिक झिम्मा, फुगडी, फेर असे खेळ खेळतात आणि पारंपरिक गाणी सुद्धा म्हणतात. बोरीतील अमरदीप क्रीडा मंडळाकडून राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा देखील आयोजित केल्या जातात. मोठ्या उत्साहात बार पार पडतो. बोरीच्या बाराला काही लोक अंधश्रद्धा म्हणून विरोधही करतात. पण काहीच म्हणणं असं आहे की पुरुष प्रधान संस्कृतीत बायकांसाठी वर्षातून एकच दिवस एकदा शिव्या देण्याची संधी येते. एक प्रकारे हे भावनांचे विरेचन आहे आणि जर या शिव्या कुणाला ऐकूच येत नसतील तर बिघडलंय कुठे? तर बोरीच्या बाराच्या या अनोख्या प्रथेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून जरूर कळवा.